कागल तालुक्यातील शेंडूर येथे दत्त जयंतीचा उत्सव मोठ्या भक्तिमय वातावरणात पार पडला. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबराच्या जयघोषात तल्लीन होऊन लहान थोर सर्वच दत्तभक्त उपस्थित झाले होते. राज्य कला क्रीडा आणि सांस्कृतिक मंडळ तसेच गावातील सर्व तरुण मंडळे यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित केलेल्या श्री दत्त जयंती उत्सव भक्तांसाठी एक पावन पर्वणी ठरत आहे. शेंडूर गावातील उत्सवातील भक्तिभाव, एकोप्याची परंपरा आणि समृद्ध सांस्कृतिक वारसा यामुळे यावर्षीची दत्त जयंती अधिकच वैभवशाली ठरत आहे. लाईव्ह मराठीसाठी शेंडूरहून अजित बोडके.
आविष्कार इन्फ्रा तुम्हाला देत आहे विविध लोकेशन्सवर NA plots आणि प्राईम फ्लॅट्सचे प्रोजेक्ट्स. नंदिनी जाधव नगर, शांत निवांत कोल्हापुरात घर म्हणजेच नंदिनी जाधव नगर. मल्हार रामगिरी, तुमच्या स्वप्नातील बंगल्याची पहिली पायरी. मल्हार रामगिरी हातकणंगले. पॅनोरमा हिल्स आंबा, सह्याद्रीच्या कुशीत निसर्गाच्या सानिध्यात तुमचं स्वतःचं फार्म हाऊस. पद्मवीरा सिटी जयसिंगपूर, एक आधुनिक लाईफस्टाईल देणारा 1 and 2 BHK होम्सचा प्रोजेक्ट.